मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात कधी कधी रिकामी खुर्ची ही सगळ्यात मोठी हेडलाईन ठरते. गेली दहा महिने विधानसभा विरोधी पक्षनेतेपद रिक्त आहे आणि आता विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपदही रिक्त झालंय. म्हणजेच विरोधकांच्या दोन अग्रस्थानावर सध्या शून्य वर्चस्व दिसून येत आहे. पण राजकारणात शून्य कधी रिकामा राहत नाही, तिथेच नवीन समीकरण जन्माला येतं. आज आपण याच शून्याच्या खोलात जाणार आहोत. आता खोलात जाणार म्हणजे काय करणार, तर AmbadasDanve यांची निवृत्ती आणि त्यातून Congress चा वाढलेला दावा, महाविकास आघाडीतील अलिखित फॉर्म्युला, मातोश्रीवर झालेल्या भेटीमागचं अंकगणित आणि या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षणाच्या वादळाच्या पार्श्वभूमीवर सतेज पाटील हा चेहरा Congress साठी आणि मविआसाठी गेम चेंजर का ठरू शकतो? सत्ता विरोधकांचं संख्याबळ, आतल्या डील्स, पश्चिम महाराष्ट्रातील सहकार पॉलिटिक्स, UddhavThackeray विरुद्ध Congress या नाजूक समतोलाचं भविष्य, AjitPawar गटाच्या चाली आणि महायुतीची संभाव्य काउंटर रणनीती, हे सगळं आपण सविस्तर पाहणार आहोत. कारण सतेज पाटील यांच्या एंट्रीमागे अनेक राजकीय हेतू आखलेले आहेत, हे की विरोधकांचं राजकारण पलटवू शकतात. कसं आखलं जातं हे राजकारण सविस्तर समजून घेऊया त्या रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, सध्या राजकीय चित्र अगदी स्पष्ट आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते AmbadasDanve यांचा कार्यकाळ संपल्यानंतर ही खुर्ची रिकामी झाली. आधीपासूनच विधानसभा विरोधी पक्षनेतेपद भरलं नव्हतं, त्यामुळे विरोधकांचं नेतृत्व दोन्ही सभागृहात डळमळीत दिसतंय. हीच गव्हर्नमेंट साईडसाठी सोनेरी संधी ठरते. पण इथेच खरा खेळ सुरू होतो, कारण या रिकाम्या खुर्चीकडे Congress आणि Shivsena उबाठा या दोन्ही पक्षांच्या नजरा आहेत. कारण ही फक्त एक पदवी नाही, तर विधान परिषदेत आवाज कोण उंचवणार, सरकारला कोण घेरणार, मुद्द्यांना कोण फ्रेम करणार याचा सगळा कंट्रोल या खुर्चीतून मिळतो. आता इथे संख्याबळाचा मुद्दा येतो. विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या अठ्ठ्याहत्तर आहे. त्यात सत्ताधारी महायुतीकडे चाळीस जागा, महाविकास आघाडीकडे सोळा जागा आणि तब्बल बावीस जागा अजून रिक्त आहेत. मविआमध्ये Congress कडे सात, Shivsena उबाठाकडे सहा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे तीन सदस्य आहेत. सर्वाधिक संख्या Congress कडे असल्यामुळं विरोधी पक्षनेतेपदाचा हक्क त्यांचा असल्याचा ठाम दावा ते करत आहेत. यालाच पाठबळ देण्यासाठी Congress चे बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार आणि अमीन पटेल मातोश्रीवर गेले आणि UddhavThackeray यांच्यासोबत त्यांनी सविस्तर चर्चा देखील केली. यामधून मोठा स्पष्ट संकेत होतोय की विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद हे Congress कडे जाणार. किंबहुना महाविकास आघाडी जेव्हा स्थापन झाली तेव्हा एक अलिखित समतोल ठरला होता. विधानसभेचं विरोधी पक्षनेतेपद Shivsena उबाठा गटाकडं, विधान परिषदेचं Congress कडं आणि सभापती आणि उपसभापती सारख्या महत्त्वाच्या पदांवर एन सी पीला स्पेस देण्यात येईल असं ठरलं होतं. पण राजकारण बदललं, समीकरणं उलटली तरी आघाडी टिकते ती समतोलामुळेच. उपसभापती पदावर सत्ताधाऱ्यांनी आधीच आपला मोहरा बसवला. AjitPawar गटातील अण्णा बनसोडेंची निवड झाली. त्यामुळे आता विरोधकांसाठी बाकी उरलेलं महत्त्वाचं पद म्हणजे VidhanParishad विरोधी पक्षनेतेपद. आता हे पद Congress कडे ते गेलं.
तर आघाडीतील समतोल पुन्हा जुळतो. आता हे पद इतकं महत्त्वाचं का आहे? तर विरोधी पक्षनेता हे पद म्हणजे फक्त एक खुर्ची नाही, या पदातून थेट VidhanParishad अध्यक्षांशी कार्यव्यवहार ठरतो. बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये प्रतिनिधित्व मिळतं, महत्त्वाच्या विषयांवर नियंत्रण मिळतं, सरकारवर आक्रमण, ठरावांच्या भाषेतून नरेटिव्ह सेट करणं, प्रश्नोत्तरांचं टायमिंग ठरवणं, हे सगळं या पदावरून साध्य होतं. या पदाला कॅबिनेट रँक दर्जाच्या सोयीसुविधा असतातच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे मीडिया कव्हरेज मिळतं. म्हणून Congress या किल्ल्यासाठी झगडतोय, कारण काँग्रेसचा महाराष्ट्रातील चेहरा कसा डळमळीत झाला आहे हे चित्र सर्वांसमोर स्पष्ट आहे. आता इथेच येतो तो गेम चेंजिंग अँगल. कोल्हापूरचे सतेज उर्फ बंटी पाटील, विद्यार्थी संघटनांमधून राजकारणाची सुरुवात, दोन हजार चारमध्ये दिग्गजांना हरवून थेट आमदार, त्यानंतर मंत्रिपद आणि दोन हजार चौदाच्या पराभवानंतरही पाच वर्षात तळागाळात पुन्हा पकड मजबूत करणारे गोकुळ दूध संघ असो, महाडिक घराण्याला दिलेली टक्कर असो की शिक्षक पदवीधर मतदारसंघावरचं वर्चस्व, सतेज पाटील यांनी काँग्रेसचं अस्तित्व घट्ट केलं. लोकांमध्ये सततची उपस्थिती, काम करणारा नेता अशी प्रतिमा आणि पश्चिम महाराष्ट्रातलं साखर सहकारचं नेटवर्क यामुळं ते विरोधी पक्षनेते पदासाठी योग्य चेहरा मानले जात आहेत. आज राज्यात सर्वात ज्वलंत मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण. या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं एक मराठा नेता विरोधी पक्षनेता म्हणून पुढे करणं हे फक्त प्रतिकात्मक नाही तर राजनैतिक देखील आहे. मराठा समाजाचं मोठं बळ पश्चिम महाराष्ट्रात आहे आणि तिथे सतेज पाटील यांची निवड काँग्रेसला थेट संवाद साधायला मदत करेल. हे मविआसाठी फायदेशीर ठरेल, कारण आघाडी मराठा समाजाचा आवाज उचलते असा संदेश देणं महत्त्वाचं आहे. UddhavThackeray यांनी काँग्रेसला या पदावर संमती देण्यामागे देखील राजकीय गणित आहे. काँग्रेसला परिषदेचं नेतृत्व मिळालं तर विधानसभा आपल्या हाती आणण्यासाठी शिवसेनेला नैतिक अधिकार मिळतो. शिवाय काँग्रेसला स्पेस दिला तर मविआमध्ये समतोल टिकतो आणि आघाडीचं अस्तित्व अधिक बळकट होतं. म्हणजेच हे फक्त डील नाही तर दीर्घकालीन रणनीती आहे. किंबहुना एन सी पीसाठी हा वाईट निर्णय नाही. काँग्रेसकडे विरोधी पक्षनेतेपद गेलं तरी एन सी पीला समित्या, रणनीती आणि प्रदेशनिहाय कामातून आपला प्रभाव दाखवता येतो. पश्चिम महाराष्ट्रात Congress सतेज पाटील यांनी एन सी पी एकत्र आले तर महायुतीला मोठं आव्हान मिळेल. सत्ताधारी महायुतीकडं आज परिषदेचं बहुमत आहे, पण बावीस जागा या रिक्त आहेत, त्या भरल्यानंतरच चित्र बदलू शकतं. काँग्रेसकडं विरोधी पक्षनेतेपद गेलं तर विरोधकांचा आवाज अधिक ठोस होईल आणि सरकारला अधिवेशनात अडचणी वाढतील. त्यामुळं महायुतीची रणनीती विरोधकांना विभागण्याची, आरक्षणावर त्यांचं कथन राजकारणी ठरवण्याची आणि प्रक्रियात्मक खेळ करून विरोधी पक्षनेतेपदाचा प्रभाव करण्याची रणनीती असू शकते. एकंदरीतच समीकरण जवळजवळ स्पष्ट आहे. विधानसभेत Shivsena उबाठा विरोधी पक्षनेत्याची वाट पाहते, तर विधान परिषदेमध्ये काँग्रेसचा आवाज गाजण्याची शक्यता आहे आणि त्या आवाजाला चेहरा मिळू शकतो सतेज पाटील. पण इथेच प्रश्न उभा राहतो की हा निर्णय फक्त पदापुरता आहे का, की Congress आणि मविआ खरंच समाज घटकांना एकत्र आणून दीर्घकाळ टिकेल असा नरेटिव्ह तयार करत आहेत? जर सतेज पाटील विरोधी पक्षनेते झाले तर ते फक्त विरोधकांचा आवाज वाढवतील की मराठा ओबीसी संवेदनशीलतेतही एक टिकाऊ मार्ग दाखवतील? पुढच्या अधिवेशनात या रिकाम्या खुर्चीवर बसलेला पहिला आवाजच सांगेल की ही डील होती की दूरदृष्टी. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.